आता बदल घडणार, तुतारी वाजणार. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे प्रभाग क्रमांक आठ अ चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार शेरू कुरेशी यांना मतदान कसे करावे? मतदान करायला गेल्यावर ईव्हीएम मशीनवर अनुक्रमांक एक शेरू कुरेशी यांचे नाव समोर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह असेल. या तुतारी चिन्हासमोरील बटन दाबावे. तसेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्व सुखसुविधांसाठी, जनतेच्या कल्याणासाठी भविष्याचा विचार करून तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून शेरू कुरेशी यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे. स्वाभिमानाची तुतारी, विकासाची भरारी. तुतारीला मत म्हणजे विकासाला मत. साथ देऊ या विकासाला, मत देऊ या तुतारीला.
घुमू दे तुतारी तुतारी.